तू माझ्या जीवाचा आधार, तू माझ्या जीवाचा कैवार, तो माझे ग्रामदैवत, तो माझा रे ईश्वर, नाव तयाचे आहे भोले संकटेश्वर. या जीवनाच्या वाटेवर किती सोसले दुष्वार, या जगण्याच्या व्यथेवर तुझी सेवा खरा उपचार. तो माझे ग्रामदैवत, तो माझा रे ईश्वर, नाव तयाचे आहे भोले संकटेश्वर. जिच्या कुशीत वाढलो आहे ती पावन गोदामाय, जिच्या तीरास लागले हो प्रभू रामाचे पाय. संकट पडता प्रभू रामाने स्थापिले शिवलिंग संकटेश्वर, करुण आराधना शिवप्रभूची झाले सीता शोधावयास्वार. मारीच मामाच्या हरणाच्या खुरास म्हणतात संस्कृतमध्ये नेऊर, या गावची महती गाता भरून येतो ऊर. तो माझे ग्रामदैवत. अगदी काळापासून पावन पवित्र आहे हे संकटेश्वर तीर्थस्थान. जगास जगण्याचे देते सूत्र ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी सार. तो माझे ग्रामदैवत, तो माझा रे ईश्वर, नाव तयाचे आहे भोले संकटेश्वर. मन मराठी न्यूज गंगापूर. शब्दसंकलन ज्ञानेश्वर त्र्यंबक भागवत नेऊरगावकर.